नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या भारत देशातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणारे चौथ्या क्रमांकाचे Jyotirling Omkareshwar याची माहिती पाहणार आहोत. याआधी आपण सोरटी सोमनाथ, श्रीशैलम, मल्लिकार्जुन तसेच महाकालेश्वर या ज्योतिर्लिंगाविषयी सखोल माहिती पाहिली आहे. आपणास ही माहिती जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला नक्की भेट द्या. ज्याप्रमाणे महाकालेश्वर हे Jyotirling मध्य प्रदेश राज्यात आहे, अगदी तेथूनच एकशे बारा किलोमीटर अंतरावर Omkareshwar हे Jyotirling सुद्धा आहे. Omkareshwar मंदिर हे भगवान शिवाचे स्वयंभू प्रकारातील मंदिर असून याचे बांधकाम अति प्राचीन काळातील मानले जाते. या व्हिडिओमध्ये आपण Omkareshwar मंदिराचा संपूर्ण इतिहास पाहणार आहोत. तरी सर्व भाविकांना नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ संपूर्ण वाचून Omkareshwar या मंदिराची संपूर्ण माहिती जाणून घ्यावी. हिंदू तीर्थक्षेत्रांपैकी तसेच बारा ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणून ओळखले जाणारे चौथ्या क्रमांकाचे Jyotirling Omkareshwar हे मंदिर भारतातील मध्य प्रदेश राज्यातील खांडवा जिल्ह्यात नर्मदा या पवित्र नदीच्या किनाऱ्यावर वसलेले आहे. मंदिर ज्या बेटावर स्थित आहे त्या बेटाला माधंता किंवा शिवपुरी नावाने ओळखले जाते. Omkareshwar येथील बेटाचा संपूर्ण परिसर ओम या आकाराचा असल्याने हे Jyotirling Omkareshwar या नावाने जगभर प्रचलित आहे. तरीही या मंदिराचे महत्त्व दोन मंदिरात विभाजित आहे. त्यामध्ये Omkareshwar व अमरेश्वर अशी दोन रूपात अस्तित्वात आहेत. मंदिराच्या परिसरात नर्मदा व कावेरी या दोन पवित्र नद्यांचा संगम झालेला आहे. नर्मदा ही अत्यंत पवित्र नदी असून भारतामध्ये नर्मदा परिक्रमेला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. Omkareshwar या मंदिराचा इतिहास अत्यंत प्राचीन असून या मंदिराची रचना अत्यंत सुंदर व मजबूत आहे. पुराणातील माहितीनुसार या परिसरात अनेक महान ऋषींनी तपश्चर्या केलेली आहे. तसेच अनेक देवदेवतांनी आपले वास्तव्य या ठिकाणी केल्याचा इतिहास आहे. प्रत्यक्ष ब्रह्मदेव व श्री विष्णू यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीचे तीन भागात विभाजन झालेले आहे. ब्रह्मपुरी, विष्णुपुरी, रुद्रपुरी या नावाने प्रसिद्ध आहेत. याच ठिकाणी भगवान शंकरासोबत श्री विष्णू व ब्रह्मदेवांची मंदिर सुद्धा नर्मदा किनारी वसलेले आहेत. Omkareshwar परिसरात एकूण अडुसष्ट तीर्थक्षेत्रे असून दोन ज्योती स्वरूपाचे शिवलिंग तसेच एकशे आठ प्रभावी शिवलिंग आहेत. Omkareshwar या Jyotirling ओंकार माधांत या नावाने सुद्धा ओळखले जाते. याचे कारण असे की याच नर्मदा किनाऱ्यावर माधांत राजाने महादेवाचे प्रचंड मोठे अनुष्ठान करून महादेवाला प्रसन्न करून घेतल्याचे वर्णन इतिहासात आढळते. म्हणून ओम आकाराच्या या बेटाला माधांता किंवा शिवपुरी ही ओळख प्राप्त झाली आहे.
माधांता राजाची कठोर तपश्चर्या पाहता शिवशंकरांनी त्याला वर मागण्यास सांगितले. तेव्हा त्या वरदानामध्ये भगवान शिवशंकरास त्यांनी स्वतः या बेटावर आपले कायमस्वरूपी वास्तव्य करावे अशी इच्छा प्रगट केली. या राजाच्या विनंतीला मान देऊन भगवान शिवशंकराने आपले वास्तव्य कायमस्वरूपी या पर्वतावर केले. ओंकारेश्वर मंदिर अत्यंत प्राचीन असलं तरी हे मंदिर कोणी निर्माण केलं याची इतिहासात अद्याप नोंद नाही. परंतु काही माहितीच्या आधारे इसवी सन एक हजार त्रेसष्ट दरम्यान उदयादित्य नावाच्या राजाने या मंदिराच्या बांधकामात चार दगड बसवले होते. यावरती संस्कृत भाषेत काही रचना केलेली आहे. नंतर इसवी सन अकराशे पंच्याण्णवला राजपूत राजा भारतसिंह चव्हाण या राजाने ओंकारेश्वर या मंदिराची दुरुस्ती करून हे मंदिर पुन्हा बांधले होते. त्यानंतर संपूर्ण मंदिराचा जीर्णोद्धार अठराव्या शतकात मराठा साम्राज्यातील पेशवे दुसरे बाजीराव पेशवे यांच्या नेतृत्वात झाला. इतर तीर्थक्षेत्रांच्या विकासासोबतच राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी या ओंकारेश्वर या तीर्थक्षेत्राचा विकास केल्याची इतिहासात नोंद आहे. अहिल्याबाईंनी त्यांच्या काळात या नर्मदा नदीच्या प्रवाहात अठरा हजार मातीची शिवलिंग विसर्जित केली होती. त्यांच्या या काळापासून ही प्रथा आजही कायम आहे. नंतर काही काळानंतर इसवी सन अठराशे चोवीस दरम्यान या मंदिराच्या परिसरात ब्रिटिशांचे शासन होते. ओंकारेश्वर मंदिराची रचना अत्यंत भक्कम असून हे मंदिर तीन मजली बांधण्यात आलेले आहे. या मंदिराचा सभामंडप प्रचंड मोठा असून परिसर देखील मोकळा आहे. मंदिराच्या भिंतीवर नक्षीदार काम केलेले असून अनेक चित्रे देखील कोरण्यात आलेली आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यात सुंदर असे शिवलिंग असून त्याची रचना अंडाकृती आहे. ओंकारेश्वर हे शिवलिंग खडकाच्या स्वरूपात आहे. या शिवलिंगाची नियमित रूपात पंचामृताने स्नान घालून महापूजा केली जाते. मंडळी, ओंकारेश्वर या मंदिरासोबतच तितकंच महत्त्व अमरेश्वर म्हणजे आत्ताच्या काळातील ओंकार ममलेश्वर या मंदिराला देखील आहे. याच ममलेश्वरास पूर्वीच्या काळी अमरेश्वर या नावाने ओळखले जायचे. याच दोन मंदिराच्या संपूर्ण परिसरात अनेक तीर्थ आहेत. त्यामध्ये सीतावाटिका, धावडी कुंड, मार्कंडेय शिला, अन्नपूर्णाश्रम, वेडापती हनुमान, चंद्रमुळेश्वर, काशी विश्वनाथ, गजानन बाबा इत्यादी मंदिर अस्तित्वात आहेत. ओंकारेश्वर या मंदिराच्या सभोवताली डोंगर भाग असून इथला संपूर्ण परिसर नैसर्गिक विविधतेने नटलेला आहे. पूर्वीच्या काळापासून या ठिकाणास अत्यंत महत्त्व आहे. श्रीरामवंश राजा माधांता राजाने या बेटावर आपला राज्यकारभार थाटला होता. तसं पाहायला गेलं तर वेगवेगळ्या युगात हे ठिकाण बदलले गेले आहे हे इतिहासात सांगितले जाते. उदाहरण द्यायचे झाले तर सत्ययुगात बेट रत्नाने जडलेला होता. त्रेतायुगात येथे सोन्याचे डोंगर अस्तित्वात होते, तर द्वापर युगात हा संपूर्ण परिसर तांबा या धातूने बांधलेला होता.
आता या कलियुगात हा परिसर खडकात रूपांतरित झाला आहे. प्राचीन काळापासून Omkareshwar हे Jyotirling विंध्य पर्वतात वसलेले आहे. विंध्य पर्वताचा आणि Omkareshwar या मंदिराचा संबंध दर्शवणारी एक पुरातन कथा आहे. एकदा नारद मुनी पृथ्वीवर हिंडत असताना ते विंध्य पर्वताच्या पायथ्याशी गेले. परंतु जेव्हा नारद मुनी व विंध्य पर्वताच्या मध्ये वार्तालाप झाला तेव्हा विंध्य पर्वत आपण कसे श्रेष्ठ आहोत हे अभिमानाने नारद मुनीला सांगू लागले. नारद मुनींना हे दिसून आले की विंध्य पर्वताच्या बोलण्यातून स्वतः आपण किती महान आहोत याचे वर्णन तो करत आहे. तेव्हा विंध्य पर्वताला नारद मुनींनी सांगितले की तुझ्याही पेक्षा श्रेष्ठ मेरू पर्वत आहे. त्याचे कारण अनेक ऋषीमुनींनी आपले तप अनुष्ठान या मेरू पर्वतावर पूर्ण केले असून ती भूमी पावन झाली आहे. हे नारद मुनींचे बोलणे ऐकून विंध्य पर्वत घोर तपश्चर्या करू लागला. तो Omkareshwar महादेवासमोर बसून जवळपास सहा महिने तप करत बसला. तेव्हा भोळ्या शंकरास विंध्य पर्वताची दया आली व ते स्वतः प्रगट झाले. विंध्यने शिव महादेवाचे दर्शन घेतले. तेव्हा महादेव त्यास काय वर देऊ असं विचारू लागले. तेव्हा मला प्रचंड बुद्धी द्या अशी मागणी विंध्यने केली व लगेच त्याने महादेवाला दुसरी विनंती केली की आपण नियमित रूपाने या ठिकाणी वास्तव्य करा. ही विंध्यची मागणी ऐकून भगवान शिवशंकर त्या Omkareshwar येथे एकाच वेळी ते दोन शिवलिंगात प्रगट झाले. एक Omkareshwar आणि दुसरा ममलेश्वर. आजही हे दोन प्राचीन मंदिर त्या ठिकाणी आहेत. या दोन्ही शिवलिंगाचे दर्शन घेऊन या बेटाला प्रदक्षिणा घातली जाते. ही प्रदक्षिणा अत्यंत पुण्यवान मानली जाते. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Omkareshwar या ज्योतिर्लिंगाचे महत्त्व तसेच इतिहास जाणून घेतला आहे. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील.